आणि मागील खासदारांची एक गोष्ट सांगतो तुम्हाला का आम्ही ते खासदार असताना इथून गेलो होतो, गावातील सदस्य वगैरे काय असतील ते, आम्ही त्यांच्याकडे गेलो, म्हटलं आम्हाला गावात घंटागाडी पाहिजे कचरा गाडीसाठी. तर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं, थांबा म्हटलं एक 5 मिनिट, मी काय माझं विकायला का पाहतो आणि मग तुम्हाला घंटागाडी देतो म्हटले. मग शेवटी त्यांना त्याच कचरा गाडीच्या याने मागील वर्षी मागील पंचवार्षिकला त्यांना घरी पाठवलेले लोकांनी. ही त्यांची भाषा. त्याच्यामुळं आणि आज तुम्ही आम्हाला माहिती आहे गुंजाळवाडीचे सचिन मुळेंच्या मुलासाठी तुम्ही किती प्रयत्न केले, 50-50 लाख रुपयाचे तुम्ही त्याला मदत केली. ही आम्ही यूट्यूबवर असू द्या, आमच्या शेती तिथं आहे तो आम्हाला चर्चा करतो. असे खासदार जर असतील, एवढा फरक एक पूर्व आणि एक पश्चिम अशी गोष्ट जर असेल तर आपण उगवत्या सूर्यालाच नमस्कार केलेला चांगला. म्हणून आज फक्त मी एक विनंती करतो सर्वांना की सर्वांनी कोण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावामध्ये कोणताही मतभेद राहिला नाही, खास तुमच्यासाठी. आज आमच्या वैयक्तिक मतभेद लय असतील, पण आज फक्त तुम्ही खासदार आहेत आणि खासदार करण्यासाठी अख्खा गाव एकजुटलेला आहे. आमचा गाव 95% तुमच्या मागे आहे. एवढं बोलून मी थांबवतो.